मुंबईकरांसाठी ऑरेंज अलर्ट जारी. मुंबई आणि परिसरात मध्यम पावसाची शक्यता आहे. आज सकाळी मुंबईत मुसळधार पाऊस पडला. हवामान खात्याने आज मुंबई आणि त्याच्या उपनगरांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय, ज्यामुळे मुसळधार पाऊस, विजांचे वादळ आणि 30 ते 40 ताशी वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. आयएमडीचा ऑरेंज अलर्ट सोमवार 29 सप्टेंबर पर्यंत कायम राहणार असल्याने मुंबईत पुढील 2 दिवस अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचे क्षेत्र आणखी खोलवर गेलंय, ज्यामुळे पुढील 48 तासात महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. माजी आयएमडी शास्त्रज्ञ के.एस. होसाळीकर म्हणतायत की दक्षिण ओडिशा आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ वायव्य आणि लगतच्या पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झालंय. हे कमी दाबाचे क्षेत्र पश्चिमेकडे जमिनीच्या सरकण्याची अपेक्षा आहे. या दरम्यान भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान केंद्राने मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची आणि सोबतच 30 ते 40 किमी ताशी वेगाने वारे वाहण्याचा इशारा दिलाय. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशाच हवामान परिस्थितीचा अंदाज केंद्र सरकारने वर्तवला आहे.